सध्याच्या काळात बंगालच्या उपसागरात वेलमार्क लो प्रेशर बनलेला आहे आणि पुढील चोवीस तासामध्ये याचं इंटेन्सिफिकेशन होऊन येणाऱ्या सत्तावीस तारखेला व्हेरी सिव्हिअर सायक्लॉन बंगालच्या उपसागरामध्ये पाहायला भेटू शकते. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज पण राज्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग तयार झालेले आहे. ते कमी दाबाचं क्षेत्र इकडे केरळच्या भागावर तयार झालेलं आहे आणि यामुळेच आपल्याला दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. आज पण सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग या भागात पाऊस पाहायला भेटलेला आहे. नागपूरसह त्याचा आसपासच्या भागामध्ये विदर्भात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसवर आपल्याला पाऊस पाहायला भेटलेला आहे. बाकी राज्यामध्ये अनेक ठिकाणी आज उन्हाचा वातावरणसुद्धा जबरदस्त होता. तसंच एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर राजस्थानच्या भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा मराठवाडा होत दक्षिण भारतपर्यंत बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही सध्याच्या काळात हवामान प्रणाली सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये या सिस्टममुळे राज्यामध्ये उष्णतेची लाट येणार आहे आणि या सिस्टमचा प्रभाव राज्यावर कोंकण किनारपट्टीतील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. बाकी राज्यामध्ये जास्त काही या सिस्टममुळे प्रभाव आपल्याला दिसणार नाही आहे. जर आपण चक्रीवादळाचा अपडेट बघितला तर उद्या वेलमार्क लो प्रेशर आपल्याला आता सध्याच्या काळामध्ये दिसत आहे. उद्या सकाळी डिप्रेशन बनणार आहे, त्यानंतर डीप डिप्रेशन, डीप डिप्रेशन नंतर पंचवीस तारखेला हा सायक्लॉन बनणार आहे आणि पंचवीस तारखेलाच हा सायक्लॉन पंचवीस पंचेचाळीस नॉटच्या वेगाने या भागात जबरदस्त वादळी वारे आपल्याला पाहायला भेटू शकतात आणि हळूहळू हा कोलकाता आणि इकडे जमशेदपूरच्या भागामध्ये धडकताना आपल्याला दिसणार आहे. बांगलादेशच्या झा ढाक्याच्या भागात हा इथे आपल्याला धडकताना दिसणार आहे. सिव्हिअर सायक्लॉन कॅटेगरीमध्ये म्हणजे पचपन नॉटचा वेगाने वादळी वारे हे सव्वीस तारखेला आपल्याला या भागामध्ये पाहायला भेटू शकतात. जर आपण आणखी डिटेलमध्ये बघितलं तर आपण पाहू शकता सव्वीस तारखेला हा व्हेरी सिव्हिअर सायक्लॉनमध्ये राहणार आहे. Severe cyclone very severe cyclone कॅटेगरीमध्ये असणार आहे. सध्या हा वेलमार्क लो प्रेशरचा रूपात आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये पाहायला भेटत आहे. मित्रांनो, जर कोणी तुम्हाला सांगत असेल की राज्याकडे हा चक्रीवादळ येणार आहे तर हे चुकीची माहिती आहे. राज्यामध्ये याचा काही जास्त प्रभाव आपल्याला पाहायला भेटणार नाही आहे आणि उद्या दक्षिण पश्चिमचा घाटमाथ्याचा भाग आणि कोंकण किनारपट्टीचा काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी इकडे दक्षिण विदर्भामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. नागपूर भंडारामध्ये स्थानिक पातळीवर जर की ढगं तयार झाले तर तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. अंतर्गत भागामध्ये जास्त पावसाची शक्यता नाही आहे. पण आयसोलेटेड प्लेसेसवर पॅचेस जर ढगांचे बनले तर हलक्या पावसाची सरी काही भागांमध्ये पाहायला भेटू शकतात. आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल वातावरण बनलेलं आहे. पुढील चोवीस तासामध्ये अनुकूल वातावरण दिसणार आहे. अठ्ठेचाळीस तासामध्ये जर आपण बघितलं येणाऱ्या पंचवीस तारखेची स्थिती तर पंचवीस तारखेला दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये पावसाची स्थिती कायम दिसणार आहे, पण विदर्भात पावसाची स्थिती कमी दिसत आहे. पूर्वी विदर्भात आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता परवासुद्धा असणार आहे, उद्यासुद्धा असणार आहे. आणि इथे आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला हा सिस्टम बांगलादेशच्या दिशेने जाताना दिसत आहे. तर आपण जर सव्वीस तारखेवर आला तर सव्वीस तारखेला हा सिस्टम बांगलादेशने ते धडकताना लँडफॉल होताना दिसणार आहे. पण राज्यामध्ये आपण पाहू शकता कुठल्याही प्रकारचा पाऊस, मोठा पाऊस आपल्याला दिसणार नाही आहे. आपल्याला दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये घाटमाथ्याच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस दिसणार आहे आणि दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये इकडे धाराशिव, नांदेड, लातूर पर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे सिस्टम या भागामध्ये बनलेला आहे आणि हा सिस्टम या भागामध्ये मॉइश्चर थ्रो करणार आहे. काही प्रमाणात या भागामध्ये मॉइश्चर वाढणार आहे दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये आणि तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. खूप मोठा पाऊस खूप मोठ्या भागामध्ये पडणार आहे याची शक्यता खूप जास्त कमी आहे. तर पुढील तीन दिवस आपल्याला असं वातावरण पाहायला भेटू शकते. मित्रांनो, सध्याच्या काळात आठ वाजून छत्तीस मिनिटं होत आहेत आणि सध्याच्या काळातली जर आपण सॅटेलाईट इमेज बघितली तर दक्षिण पश्चिमच्या भागात मुसळधार पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. गोवा, सिंधुदुर्ग, इकडे रत्नागिरीच्या भागात आपल्याला मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. कोल्हापूरच्या भागात आणि इकडे सातारा आणि सांगलीतील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. पुण्यातील दक्षिण भागामध्ये पाऊस पाहायला भेटत आहे. इकडे वर्ध्याचा एक दोन ठिकाणी पाऊस पाहायला भेटत आहे. बाकी ढगाळ वातावरण राज्यातील बहुतांश भागामध्ये पाहायला भेटत आहे आणि आज रात्रीसुद्धा दक्षिण पश्चिमच्या भागातच पाऊस कायम असणार आहे. बाकी इकडे विदर्भात चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी रात्री पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी पावसाची शक्यता जास्त दिसत नाही आहे. धाराशिव, इकडे जालना आणि त्याचा आसपास ढगाळ वातावरण दिसत आहे. बाकी उत्तर मध्य Maharashtra मध्ये आपल्याला आकाशात ढग दिसत नाही आहेत. अनेक ठिकाणी कोरडे वातावरण सुद्धा मागील चोवीस तासामध्ये पाहायला भेटलेले आहेत. आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये जबरदस्त पाऊस देणारे ढग तयार दिसलेले आहेत या सॅटेलाईट इमेजमध्ये, लाईव्ह सॅटेलाईट इमेजमध्ये. आणि सध्या बंगालच्या उपसागरामध्ये जबरदस्त पावसाचा वातावरण आपल्याला दिसत आहे. पुढील चोवीस तासाचा जर आपण अंदाज बघितला तर पुढील चोवीस तासामध्ये आपण उद्या तालुक्याचा याने पण बघणारच आहोत सकाळचा व्हिडिओमध्ये. पण आता सध्या जर आपण सविस्तर अंदाजा तुम्हाला सांगितला तर जिल्ह्याप्रमाणे तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि इकडे सातारा, इकडे सोलापूर आणि सांगली कोल्हापूरच्या भागामध्ये उद्याही पावसाची शक्यता दिसणार आहे. तुरळक ठिकाणी या भागात उद्यासुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. इंटेन्सिटी वाईज उद्या कमी असणार आहे, पण या भागात पाऊस होण्याची शक्यता उद्यासुद्धा दिसणार आहे. जर की एक दोन ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि वाशिमपर्यंत तुरळक ठिकाणी, तसंच हिंगोली, परभणी, धाराशिव आणि नांदेड या भागामध्ये एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर आयसोलेटेड प्लेसेसवर पॅचेस जर तयार झाले तर हलक्या पावसाची सरी काही भागांमध्ये काही वेळासाठी जोरदार पावसाची सरी आपल्याला काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. असं नाही की सर्वच भागामध्ये पाऊस पडणार आहे, तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. बाकी जास्त पावसाची शक्यता दिसत नाही आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, मुंबई, रायगड, पुण्यातील उत्तर भाग, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा आणि अमरावती या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता दिसत नाही आहे. प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे आणि तापमान सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटणार आहे. आपण उद्याचा सकाळच्या व्हिडिओमध्ये तापमान संदर्भातला पण अपडेट तुम्हाला देणार आहोत. प्रत्येक हवामानाचे अपडेट जाणण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा आणि या व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणे प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हे माझे व्हिडिओ पोहोचेल.